आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, श्रावण महिना सुरू झालेला आहे. उद्या आहे श्रावणातला शुक्रवार आणि बघा, आपल्याला या शुक्रवारी अवश्य या २ वस्तू शिवपिंडीवर अर्पण करायच्या आहे. श्रावण महिना हा शंकराला समर्पित असा महिना आहे आणि त्याचबरोबर श्रावणामध्ये जर आपण शिवपिंडीवर काही वस्तू शुक्रवारच्या दिवशी अर्पण केल्या तर त्याचा अनेक प्रकारे आपल्याला लाभ मिळतो. तुमच्या जर काही आर्थिक अडचणी असतील तर त्या नक्कीच या उपायामुळे दूर होतात. कर्ज असेल तर कर्ज दूर होते. त्याचबरोबर जो पैसा आपल्या घरामध्ये यायचा थांबलेला आहे तर तो पैसा देखील आपल्या घरामध्ये येऊ लागतो किंवा काहीतरी तुम्हाला असे मार्ग मिळतील पैसे कमवण्याचे की ज्यामधून तुम्ही पैसे कमवू शकता. व्यवसाय आहे, नोकरी आहे, त्यामध्ये कष्टाप्रमाणे फळ मिळत नसेल, कष्टाप्रमाणे मेहनतीप्रमाणे तुम्हाला त्याचा मोबदला मिळत नसेल तर नक्कीच बघा, जर तुम्ही ही वस्तू श्रावण महिन्यातल्या शुक्रवारी शिवपिंडीवर अर्पण केली तर त्याचा निश्चितच तुम्हाला शुभ लाभ हा मिळत असतो. बघा, योग्य तिथीला, शुभ तिथीला जर आपण काही उपाय केले तर अक्षरशः त्या व्यक्तीच्या जीवनातले दारिद्र्य हे कुठच्या कुठे पळून जाते. त्यामुळे बघा, नक्कीच पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने हे उपाय तुम्ही करणं गरजेचं आहे. आता श्रावणातल्या कोणत्या शुक्रवारी हे करायचं तर बघा, लक्षात घ्या, श्रावणातल्या कोणत्याही शुक्रवारी तुम्ही या २ वस्तू शिवपिंडीवर अर्पण करायच्या आहेत. त्या कशा अर्पण करायच्या आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता प्रश्न पडतो, शिवमंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा की घरामध्ये शिवपिंडीवर या वस्तू अर्पण करायच्यात? लक्षात घ्या, जेव्हा आपण शिवमंदिरामध्ये उपाय करतो तेव्हा कित्येक पटीने जे शिवतत्व असतं तर ते जागृत असतं. जेव्हा आपण शिवालयामध्ये उपाय करतो तेव्हा तिथली जी सात्विकता असते, सकारात्मक लहरी असतात, त्या घरापेक्षा कितीतरी जास्त असतात. त्यामुळे बघा, शक्य असेल तुम्हाला श्रावणातल्या शुक्रवारी तुम्ही शिवमंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करा. तिथे जाऊन तुम्ही या २ वस्तू जर शिवपिंडीवर अर्पण केल्या तर तुमच्या आयुष्यामधले अनेक विघ्न, अडचणी, अडथळे जे आहेत कामामधले ते दूर होतात आणि धनप्राप्ती चांगल्या प्रकारे होऊन तुम्हाला तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहतो. माता लक्ष्मी तिथे वास करते. त्या व्यक्तीच्या घरामध्ये सतत माता लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर पैशाच्या कोणत्याच प्रकारच्या अडचणी त्या व्यक्तीच्या जीवनात येत नाही किंवा जरी आल्या तरी काहीतरी असे मार्ग निघतात की ती अडचण आपली दूर होते. किंवा आत्ताच मी सांगितलं कर्ज आहे किंवा आणखीन दुसऱ्या काही अडचणी असतील तुम्हाला तर त्या देखील आर्थिक अडचणी या उपायामुळे दूर होतात. त्यामुळे अवश्य तुम्ही शुक्रवारी अशा प्रकारे हा उपाय करा. जमलं तर शिवमंदिरामध्ये अवश्य तुम्ही हा उपाय करा, नाही जमलं तर घरच्या शिवपिंडीवर तुम्ही या २ वस्तू नक्की शुक्रवारच्या दिवशी अर्पण करायच्यात. कारण श्रावण महिना जो आहे तो संपूर्ण महिना भोलेनाथांना समर्पित असतो. कोणत्याही दिवशी तुम्ही अशा प्रकारे जर सेवा केली श्रावण महिन्यामध्ये तर बघा ती निश्चितच भोलेनाथांना समर्पित असते. त्यामुळे बघा नक्की आपल्याला उद्या हा उपाय करायचा आहे. काही कारणांमुळे तुम्हाला शुक्रवारी उद्याच्या जमला नाही तर श्रावणातल्या कोणत्याही शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. आता उद्या बघा श्रावणी शुक्रवार आहे, त्यामुळे नित्यदेवपूजा अवश्य करा. देवघरातला दिवा प्रज्वलित करा, घरातलं वातावरण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर तुळशीसमोर देखील दिवा लावायला विसरू नका. आपल्या उंबरठ्यावर हळदीचं स्वस्तिक तुम्ही काढायचं आहे. त्याचबरोबर किचनमध्ये पूर्व भिंत जी असते तर तिथे तुम्ही कुंकवाने स्वस्तिक अवश्य काढा. एक दिवा जो आहे तो आपल्या गॅसजवळ किचन ओट्यावर नक्की लावा. त्याचबरोबर उद्या शुक्रवार आहे, त्यामुळे अन्नपूर्णा देवीचा वार समजला जातो. अन्नपूर्णा देवीला तुम्ही उद्या तांदूळ जे असतात तर ते अर्पण करायचे आहेत. आधीचे जे तांदूळ आहेत ज्यामध्ये तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवलेली आहे ते तुम्हाला बदलायचे आहेत. आधीचे तांदूळ पक्ष्यांना खाऊ घाला किंवा तांदळाच्या डब्यात तुम्ही पुन्हा ते मिक्स करा आणि पुन्हा नवीन तांदूळ आपल्याला तिथे ठेवायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा देवीचं छान पूजन करून घ्यायचं आहे. अन्नपूर्णा देवीला शिवपिंडीला आपल्याला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. उद्या आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. या सेवा तुम्ही चुकवू नका, या नक्की सेवा तुम्ही करा. एक दिवा जो आहे शुक्रवारच्या दिवशी नक्की तुम्ही तुमच्या किचनमध्ये प्रज्वलित करण्याचा प्रयत्न करा. यामुळे बघा अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण घरावर राहतो. अन्नधान्याची कमतरता त्या घरामध्ये भासत नाही. तर या काही गोष्टी आहेत नक्की आपल्याला करायच्या आहेत. उद्या शुक्रवारचा दिवस आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं वेलचीचं पाणी जे आहे ते अवश्य तुम्ही घालायचं आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. म्हणजे वेलची जी आहे कोमट पाण्यामध्ये उकळून घ्या आणि त्याचं पाणी तुम्ही तयार करून ठेवा आणि हे पाणी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने आंघोळ करा. यामुळे अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये येतात आणि नकारात्मक ऊर्जा दूर जातात. आपल्या कामातले अडथळे देखील दूर होतात. त्यामुळे ही वस्तू नक्की आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाका. त्याचबरोबर चिमूटभर हळद पण तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. हळद जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने आंघोळ करतो तेव्हा आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर शुक्रवारच्या दिवशी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दही किंवा कच्चं दूध हे टाका आणि त्याने आंघोळ करा. यामुळे बघा आपला शुक्रग्रह जो आहे तर तो मजबूत होतो. शुक्रग्रह म्हणजेच पैसा, संपत्ती, सुख, समृद्धी यांचं प्रतीक आहे. त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी नक्की तुम्ही अशा प्रकारे पाण्यामध्ये या वस्तू टाकून नक्की त्याने आंघोळ करा. तर या गोष्टी आपल्याला करायच्यात. आता बघूया शिवपिंडीवर आपल्याला कोणत्या २ वस्तू अर्पण करायच्यात. तर उद्या आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर आधी नंदी महाराजांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. तिथे आपल्याला हरिओम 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 असं 3 वेळा म्हणायचं आहे नंदी महाराजांच्या कानामध्ये. आणि त्यानंतर शिवपिंडीचं दर्शन घ्यायचं आहे. आणि आपल्याला तिथे गेल्यानंतर बघा पहिल्यांदा बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करणं खूप महत्त्वाचं आहे. श्रावण महिन्यामध्ये शिवपिंडीवर आपल्याला जर रोज शिवपिंडीवर हे बेलपत्र अर्पण करणं शक्य असेल तर नक्की तुम्ही ते करा. यामुळे बघा अनेक प्रकारच्या त्रासातून आपल्याला मुक्तता मिळते, त्याचबरोबर आपली प्रगती होते आणि कुठल्याच प्रकारच्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये येत नाहीत आणि साक्षात भोलेनाथांची कृपा आपल्यावर होते. त्यामुळे बेलपत्र पहिल्यांदा अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, पहिली जी वस्तू आहे तर ती म्हणजे बेलपत्र तर आपल्याला अर्पण करायचंच आहे. त्यानंतर आपल्याला एक पांढरं कमळ उद्या शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. शक्यतो पांढरंच कमळ तुम्ही अर्पण करा. नाहीच पांढरं मिळालं तर तुम्ही कोणतंही जे कमळ असतं तर ते अर्पण करू शकता. थोडंसं गुलाबी कलरचं असतं तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. आणि बघा कमळ जे आहे ते पार्वती देवीला अत्यंत प्रिय असं फूल आहे. त्यामुळे उद्या श्रावणातला शुक्रवार आहे आणि शुक्रवार हा पार्वती देवीला समर्पित असतो आणि पार्वती देवी म्हणजेच अन्नपूर्णा देवी आहे. त्यामुळे आपण घरामध्ये अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे तर ते शिवपिंडीच्या शेजारी ठेवत असतो, कारण अन्नपूर्णा देवी म्हणजेच पार्वतीचं रूप आहे. आणि उद्या शुक्रवार आहे, पार्वती देवीला शुक्रवार हा समर्पित आहे आणि साक्षात पार्वती देवी म्हणजेच लक्ष्मीचं रूप आहे. आणि अन्नपूर्णा देवीला म्हणजेच पार्वती देवीला कमळ हे फूल अतिप्रिय आहे. त्यामुळे हे फूल आपल्याला उद्या शुक्रवारी अवश्य शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुसरी वस्तू म्हणजे तांदूळ. तांदूळ हे देखील लक्ष्मीला म्हणजेच पार्वती देवीला, अन्नपूर्णा देवीला अतिप्रिय आहेत. त्यामुळे आपल्याला दुसरी जी वस्तू अर्पण करायची आहे ते म्हणजे तांदूळ. तांदूळ अर्पण करत असताना ते अखंड असावेत, हळद कुंकू त्याला काहीही लावायचं नाही. पांढरे तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि आधी मी सांगितलं पांढरं कमळ, या दोन वस्तू पार्वती देवीला म्हणजेच लक्ष्मी देवीला अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे एक कमळ शक्यतो पांढऱ्या रंगाचं आणि तांदूळ जे आहेत ते आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तिथे बसून आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. तुमची जी काही आर्थिक अडचण आहे ती सांगायची आहे किंवा माझी व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये आर्थिक प्रगती होऊ देत असे तुम्हाला तिथे इच्छा बोलून दाखवायची आहे आणि घरी यायचं आहे. आता बघा, तुम्हाला हा उपाय शिवालयामध्ये जाऊन करणं शक्य नाही तर काय करा, घरीच तुम्ही उद्या शिवपिंडीला दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर घरच्या पिंडीवर तुम्हाला बेलपत्र अर्पण करून तिथेच तुम्हाला पांढरं कमळाचं फूल आणि त्यानंतर जे तांदूळ आहे तर ते अर्पण करायचे आहेत. अन्नपूर्णा देवीला देखील दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्या आणि अन्नपूर्णा देवीचं पूजन आपल्याला करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा देवीला देखील तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करून घ्यायचे आहेत. याशिवाय तुम्ही गोकर्णीचं निळं फूल जे असतं तर ते देखील शिवपिंडीवर अर्पण केलेलं जे फूल असतं शिवालयामध्ये तर ते नक्की तुम्ही घरी आणा आणि ते देखील तुम्ही अन्नपूर्णा देवीला अर्पण करू शकता. अन्नपूर्णा देवीला अशा प्रकारे शुक्रवारी हे फूल अर्पण करण्याने देखील अनेक प्रकारचे लाभ आपल्याला मिळतात. तर नक्कीच तुम्ही उद्या श्रावणातल्या शुक्रवारी पांढरं कमळाचं फूल आणि तांदूळ हे शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. यामुळे शंभोशंकरांचा आणि पार्वती देवीचा म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि अनेक प्रकारच्या त्रासातून आपल्याला मुक्ती मिळते. त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर्वांना शुक्रवारी हा उपाय करता येईल.